GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना दर्जावाढ vetanshreni कायम करण्यास न्यायालयाकडून अखेर मान्यता देण्यात आलेली आहे. काय आहे बातमी आणि या बातमीचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील कर्मचाऱ्यांना होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनरच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना दर्जावाढ vetanshreni कायम करण्यास न्यायालयाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत इयत्ता 6वी ते 8वीपर्यंत वर्गाकरिता सन 2014पासून नियुक्त असणाऱ्या पदवीधर शिक्षकांना देण्यात आलेली वेतनोत्तर दर्जावाढ vetanshreni रद्द करण्यात आलेली होती आणि त्याऐवजी सदर पदवीधर शिक्षकांना सहाय्यक शिक्षक vetanshreni लागू करण्यात आलेली होती व होणाऱ्या मागील जादा अतिरिक्त वेतनाची वसुली करण्यात येत होती. वसुली करण्यासंदर्भात अधिकृत परिपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत दिनांक 10/6/2023 रोजी निर्गमित करण्यात आलेलं होतं आणि या आदेशाच्या विरोधात पदवीधर शिक्षकांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली होती. सदरच्या याचिकेवर माननीय न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि वाय खोब्रागडे या द्विस्तरीय खंडपीठानं दिलासादायक निर्णय देत पदवीधर शिक्षकांना पदवीधर vetanshreni दर्जावाढ vetanshreni रद्द करून वसुली करण्याबाबतचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा आदेश रद्द करण्याचे निर्देश अखेर देण्यात आलेले आहेत. सदर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परिपत्रकानुसार राज्यातील पालघर, संभाजीनगरसह राज्यात अनेक जिल्ह्यात पदवीधर शिक्षकांच्या दर्जावाढ vetanshreni रद्द करण्यात आलेल्या होत्या. यामुळे शिक्षक नेते तसेच याचिकाकर्ते श्री शिवाजी खुडे यांनी राज्यातील तब्बल 38,000 शिक्षक कर्मचाऱ्यांना न्यायालयीन लढाई लढून न्याय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच या शिक्षकांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी आनंदाची ही बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.